नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आत्ता आपण हे जे बघतोय समोर हा ऊस साधारणतः 15 फेब्रुवारीच्या आसपास याची लागवड झालेली आहे. उन्हाळी हंगामातील 434 को 434 हे बियाणं, ह्यासाठी बियाणं वापरलं आपण. आणि तुम्ही बघा की 434 ह्या वाहनाची उंची, त्याचा पोत, त्याचे फुटव्याची संख्या ही उन्हाळी हंगामात असूनसुद्धा हे वाण अगदी योग्य रीतीने वाढते. ज्या बाकीच्या पण ते 265 आणि 86 032 ह्याला जे आपण खताच्या मात्रा देतो तसेच ह्याला पण देतो आहे. पण कमी वेळात फास्ट वाढणारी व्हरायटी म्हणून ह्या व्हरायटीनं नावलौकिक मिळवलं आहे. तुम्ही बघा आता फुटव्यांची संख्या बघा, पेऱ्यांची संख्या बघा. साधारणतः ऊस थोडासा निळसर कांडी असते याची. हे बघा याची जाडी वगैरे किंवा फुटव्याची संख्या हे सगळं अतिशय उत्तमरित्या जुळून आलेलं आहे. तर ह्यासाठी आपण काय केलं, आता ह्याची कच्ची बांधणी करून घेतली. कच्ची बांधणीला आपण एक बॅग 24-24-0, एक 2 पोती युरिया आणि 2 पोती 10-26 आणि एक पोटॅश आणि मायक्रोन्युट्रियंट याचा आपण वापर केलेला आहे. आणि तुम्ही बघा हे कसं झालं. तर हे जमीन थोडीशी चुनखडीयुक्त असल्यामुळे यामध्ये आपण फेरस सल्फेटचा पण वापर केलेला आहे, त्यामुळे कुठेही पिवळेपणा तुम्हाला दिसणार नाही. तर उन्हाळी हंगामात सुद्धा आणि लेट व्हरायटी किंवा उशिरा लागवड करून बरोबर तोंडीशी येणारी व्हरायटी म्हणजे 434. आता ही व्हरायटी ह्याच सीझनला शेवटी कारखाना बंद होताना आपण घालणार आहोत. सुरुवातीला ही जमीन त्यामध्ये केळी होती, केळीचा खोडवा काढून आपण उशिरा ह्यामध्ये ऊसाची लागवड केलेली आहे.